तुमची किंवा तुमच्या मित्राची जर सी एन जी गाडी आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ त्यांच्या मित्रांनाही पाठवा. तर अ, आज आपण हायड्रो टेस्टिंग जशी अ, होते गव्हर्नमेंट नियमानुसार, ती आज आपण हायड्रो टेस्टिंग पूर्ण अशी प्रॉपर असा व्हिडिओ बनवतोय. तर हायड्रो टेस्ट कशी होते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा आहे आपलं हायड्रो टेस्टचं लोकेशन. जर हे बघताय तर तुम्ही, हा अ, सोलापूरवरनं रोड जाणार आहे, हा जातोय पुणे साईडला रोड आणि अ, तिथून यू टर्न, हा ब्रिज उतरून यू टर्न घेऊन जर आला तुम्ही तर इथं हायड्रो टेस्ट आहे. हा रोशनी ढाबा आणि हा जा जातोय रोड, हा बारामती रोडला जाणारा रस्ता आहे. गव्हर्नमेंटच्या नियमानुसार जे कंपनी फिटेड असेल किंवा विदाउट कंपनी असेल, जर तीन वर्षाला जे सी एन जी टेस्टिंग करावी लागते, हायड्रो टेस्टिंग, तर ते इंदापूरमध्ये आता फॅसिलिटी अवेलेबल झालेली आहे. तर हा पूर्ण जो प्रिमायसिस बघताय तुम्ही, हा गॅस डिगॅसिंग एरिया आहे. तो स्टार्टिंगला जो गॅस सोडला जातो तो एवढ्या एरियामध्ये सोडला जातो गॅस हा. आणि पुढली प्रोसेस ही आपण बघूया की कसं राहतं. आता ही कंपनी फिटेड सिलेंडर आपण काढलाय, तर तो आपण सिलेंडर रिलीज गॅस त्यातला सोडला जातोय त्याच्यातला. तो इथं गॅस रिलीज केला जातो, तो कंप्लीट वीस फूट वरती हवेमध्ये रिलीज केला जातो. त्यामुळे कस्टमर सेफ्टीसाठी आपण बाकीच्या गोष्टी ह्याच्यामध्ये बघत असतो. अं, एवढ्या प्रिमायसेसमध्ये कस्टमरला वगैरे एंट्री राहत नाहीये.
अ, तर तुमच्या फॅमिलीची सेफ्टीची जबाबदारी आम्ही घेतोय. जर तुमच्याकडे सी एन जीची गाडी आहे तर अ, तीन वर्षाला जे टेस्टिंग आहे हे कंपल्सरी आहे. तर बाहेर मार्केटमध्ये कुठेही लोकल काम म्हणजे टाकी धुवून घेणे वगैरे आणि कुठेही किरकोळ पैसे देऊन प्लेट मारून घेणे अशी कामे करू नका, जेणेकरून तुमच्या फॅमिलीचं तुम्ही धोक्यामध्ये आणताय. त्यामुळं आजच आपल्याकडं सी एन जीची टाकीचं बुकिंग करा आणि अ, तुम्ही आपल्याकडं सेफ अँड सिक्युअरली तुम्ही हायड्रो टेस्टिंग करून घेऊ शकता. तर पुढं व्हिडिओमध्ये हायड्रो टेस्टिंगची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतोय. जो निघतो तो ऑइल किती प्रमाणात निघतोय तो बघ बघा तुम्ही. हायड्रो टेस्ट करणे का गरजेचं असते, तर एवढ्याशा टाकीमध्ये इतकं जर ऑइल निघत असेल तर हे किती तुमच्या फॅमिलीसाठी आणि तुमच्यासाठी घातक आहे. तर हे त्यामुळंच तुम्हाला कंपल्सरी तीन वर्षाला हे टेस्टिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
प्रोसेस आहे ते टाकीमध्ये फुल्ली पाणी भरलं जातं ह्याच्यामध्ये टाकी टेस्टिंगसाठी. जर तुम्ही बघितलंय ऑइल किती प्रमाणात निघतंय, तर ह्या एवढ्या ऑइलमुळं तुम्हाला कसं ऑइल म्हणजे त्या ऑइलमुळं कसं तुम्हाला मायलेज भेटेल किंवा परफॉर्मन्स कस्टमरचे ह्यामुळेच कंप्लेंट येतात की गाडी जर्क मारते किंवा गाडी पिकअप घेत नाहीये, मायलेज देत नाही. हे जे प्रॉब्लेम असतात ह्या ऑइलमुळं तुम्हाला जास्त प्रॉब्लेम फेस करावे लागतात. त्यामुळं तुमचे जे सी एन जीचे कॉम्पोनंट असतात हे लवकर खराब होण्याचे चान्सेस राहतात. त्यामुळं सी एन जीची लाईफ जर वाढवायची असेल किंवा तुमच्या गाडीची लाईफ वाढवायची असेल तर कंपल्सरी तुम्हाला तीन वर्षाला हायड्रो टेस्टिंग करणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे. जर पुढे येऊन दाखवा की ह्याच्यामध्ये पूर्ण फुल पाणी आहे. जर आपण हाय प्रेशरनं जवळपास तीनशे चाळीस बारनं ह्याच्यामध्ये प्रेशर देतो आणि टाकीमध्ये टाकी आतमध्ये काही प्रमाणात फुगवली जाते. जर तो टाकी जर खराब असेल किंवा जर काही प्रॉब्लेम असेल तर टाकी आतमध्येच फुटते, त्यामुळं तुमचा भविष्य जो आहे तो सिक्युअर राहतो. टाकी जर डॅमेज झाले तर आतमध्ये डॅमेज होते, कोणाला काही इजा पोचत नाहीये आणि आपण हे फेल्युअर म्हणून सर्टिफिकेट करतो. आणि जर टाकी सेफली जर बाहेर आली तर तुमचा गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट, अप्रूव्डचं सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जातं. तर आपण पुढे प्रोसेस बघून घेऊया. हे जे आहे हे अगोदर आपण झिरो लेवल करून घेतो, वॉटर लेवल. त्यामुळं आपल्याला ॲक्च्युअलमध्ये रिझल्ट कळतो की टाकी किती प्रमाणात आतमध्ये एक्सपांड होते, म्हणजे फुगते किती प्रमाणात, ह्याच्यावरून आपल्याला रिझल्ट कळला जातो. स्टार्ट कर. हे जे आहे ते आपण चारशे बारपर्यंत हा प्रेशर नेतो आणि तीनशे चाळीस बारपर्यंत, आणि त्याच्यावरती टाकी आपण दहा ते पंधरा सेकंड ठेवून रिझल्ट काढला जातो. ठीक आहे, ह्यामध्ये बघताय की आता हे टाकी जी आहे हे वन पॉईंट एटपर्यंत एक्सपांड झाले. जर ही दहा प्लस जर असते तर ही फेल्युअरमध्ये कन्सिडर जाते. आता ही फुगली किती, इतकं ऑइल निघून ही हे कमी प्रमाणात एक्सपांड झाली एक पॉईंट आठपर्यंत, तर ही टाकी पास आहे. आता हे झाल्यानंतर आपण टाकी काढून हे पूर्ण हॉट एअरनं पूर्ण ड्राय करून घेतो. टाकीतलं आतलं मॉइश्चर वगैरे काही ठेवत नाही, सगळी टाकी आपण वाळवून घेतो.
टाकीचं जितकं ॲक्च्युअल वेट आहे बासष्ट पॉईंट सातशे पन्नास, हेच तुमच्या सर्टिफिकेटवरती मेन्शन होतं. चालू कर. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीनं गाडीचा थिकनेस किंवा आतमधनं क्रॅक वगैरे काय आहेत का, अल्ट्रासॉनिक जे आपण म्हणतो, अल्ट्रासॉनिक वेव्जनं टाकीमध्ये काही क्रॅक्स वगैरे असेल तर हेही आपल्याकडं बघितलं जातं. बॉटम टँकचा थिकनेस आतमध्ये किती एम एममध्ये तो आहे हे सगळे बघितले जाते. आठ पॉईंट चार, बेसला किती आहे हे पण बघितले जाते. पंधरा पॉईंट. पुढली टेस्ट आहे जे आतनं आपण स्कोपनं चेक करतो की आतमध्ये काय डॅमेज वगैरे आहे का सिलेंडरचे. हे दाखव. आतमध्ये आपण कॅमेरा थ्रू चेक करत करतो की आत हा जो बनला तो final certificate government approved. Finally आपली गाडी हायड्रो टेस्टिंग करून रेडी झाले. तर काठे सर आहेत जे अकलूजवरून आलते आपल्याकडनं, तर सरांचा पण रिव्ह्यू जाणून घेऊया की त्यांना कसे वाटले हायड्रो टेस्टिंग वगैरे आपण काय केले त्याच्याबद्दल. नमस्ते सर.
नमस्ते.
तर तुम्ही हायड्रो टेस्टचा अनुभव घेतला तर कसं वाटलं तुम्हाला ते हायड्रो टेस्टिंग?
हो, मला वाटलं नव्हतं एवढे टेस्ट असते आहेत म्हणून. मला आनंद वाटला इथं टेस्टिंग करून, पण मी सेकंड गाडी घेतली असल्यामुळे मलाही माहीत नव्हतं आणि त्याच्यामध्ये ऑइल जास्त प्रमाणात निघालं. पहिल्या ओनरने किती कधी साफ केले हे मला माहीत नव्हतं, पण तुम्हाला मला छान वाटलं तुमच्यापाशी येऊन.
हो हो बरोबर.
तुम्ही सर्व्हिस चांगले दिलेले आणि काम वगैरे पण छान आहे तुमचं.
अच्छा, ठीक आहे.
Thank you sir.
तर अधिक कुणाला C N G hydro testing करायची असेल किंवा सी एन जी फिटिंग करायचं असेल तर खाली दिलेल्या आम्हाला नंबरला संपर्क करा. धन्यवाद.